महाराष्ट्रात टॅक्सी, रिक्षासह आता बाईक टॅक्सी सेवा देखील सुरू होणार आहे. राज्य परिवहन खात्याकडून नुकताच बाईक टॅक्सीचा प्रस्ताव हा ठेवण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीमध्ये ई बाईक टॅक्सीला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. ई बाईक टॅक्सी म्हणजे नेमकं आहे तरी काय? बाईक टॅक्सीचा निर्णय का आहे? ई बाईक टॅक्सी यापूर्वी कुठे झाली आहे का? ती कशी वर्क करते? या सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. ई बाईक टॅक्सी बद्दलचा निर्णय काय तो आपण जाणून घेऊयात. ई बाईक टॅक्सीच्या या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. त्यामुळे राज्यात आता बाईक टॅक्सी धावण्याचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. सर्व मंत्र्यांनी महाराष्ट्रात बाईक टॅक्सीला परवानगी दिली असून आतापर्यंत एकट्या प्रवाशांची गैरसोय व्हायची. रिक्षा टॅक्सीसाठी एका प्रवाशाला तिप्पट भाडं द्यावं लागायचं. आता ई बाईक टॅक्सीच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रवाशांची ही गैरसोय आता दूर होणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. तसंच आता या प्रवाशांना पूर्ण महाराष्ट्रात बाईक टॅक्सीने प्रवासही देखील करता येणार आहे. बाईक टॅक्सीचं अंतर 15 किलोमीटर इतकं मर्यादित ठेवण्यात आलं असून त्यासाठी 50 बाईक एकत्रित करून ती सेवा देणाऱ्या कंपनीला मान्यता दिली जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल की महिलांच्या सुरक्षेचं काय, पण त्या दृष्टीने देखील नियमावली तयार केली जाणार आहे. अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की आता पावसाळ्यात काय, तर पावसात प्रवासी भिजू नये म्हणून त्या बाईकला कव्हरही असणार आहे. ई बाईक टॅक्सी म्हणजे नेमकी काय ते आपण पाहूयात. ई बाईक टॅक्सी म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रिकल बाईकची सेवा. पारंपरिक टॅक्सी किंवा रिक्षा ऐवजी ई बाईक टॅक्सीचा वापर या सेवेत केला जातोय. पर्यावरणात प्रदूषण कमी करण्याचं काम ही ई बाईक करत असते. या बाईकची किंमतही तशीच कमी याच असते. वाहतूक कोंडी असतानाही ई बाईक टॅक्सी त्यातल्या त्या टॅक्सी आणि रिक्षाच्या तुलनेत लवकर वाट काढू शकतात. आता जर जवळचं अंतर असेल तिथं जाण्यासाठी ई बाईक ही टॅक्सीचा पर्याय हा फायद्याचा ठरतो. ई बाईक टॅक्सी कुठे कुठे सुरू आहेत ते आपण पाहूयात. बाईक टॅक्सी सेवेमध्ये आपल्या दुचाकीवरून प्रवाशांची ने आण केली जाते. अशा प्रकारच्या कार्ट बाईक किंवा बाईक टॅक्सींना काही देशांमध्ये प्रवासी वाहतुकीचा परवाना देखील देण्यात आलाय. त्यातल्या त्यात अमेरिका, चीन, Cambodia, Brazil, Indonesia, Cameroon, Nigeria, Philippines, Sweden, Thailand, Britain, Vietnam यासारख्या देशांमध्ये देखील या प्रकारची वाहतुकी केली जाते. या देशांसोबतच आपल्या भारतात गोव्यामध्ये देखील अशा प्रकारच्या बाईक टॅक्सी चालवल्या जातात. तिथं ती यशस्वी ठरल्याने महाराष्ट्रात त्याला आता मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठीचे नियम, लायसन्स आदीबद्दल चांगली स्पष्टता तिथे आहे. थोडक्यात काय तर ज्या देशात किंवा राज्यात पर्यटकांची संख्या जास्त आहे अशा ठिकाणी या टॅक्सी मोठ्या प्रमाणात धावतात. बाईक टॅक्सीत एक प्रवासी असतो जो चालकाच्या मागे बसूनच प्रवास करतो. आता काही देशांमध्ये तर या टॅक्सी चालकाला गणवेश देखील फिक्स आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक देशात ई टॅक्सी बाईकला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. इंडोनेशियामध्ये या बाईकला टॅक्सीला ओजेक असं म्हणतात, तर फिलिपिन्समध्ये त्या बाईक्सला साईड कारही असून हबल हबल किंवा स्काय लॅब असं देखील म्हणतात. व्हिएतनाममध्ये त्याला झेऑम असं नाव आहे.
तर पूर्व आफ्रिकेत त्याला बोडा बोडा असं म्हटलं जातं. कंबोडियामध्ये देखील त्याला मोटोडॉप्स असं म्हणतायत. तर मंडळी, गोव्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात मान्यता मिळालेल्या ई बाईक टॅक्सीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहेत, पद्धतीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.